बारामतीत भंगार गोदामाला आग लागलेली आहे. बारामतीच्या कसबा परिसरातील गोदामाला ही आग लागलेली आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. तर घटनास्थळी अग्निशमन दलाचे अधिकारीही दाखल झालेले आहेत. मात्र बारामतीत भंगार गोदामाला ही भीषण आग लागलेली आहे. बारामतीच्या कसबा परिसरातील गोदामाला ही आग लागलेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. बारामतीत भंगार गोदामाला भीषण आग लागलेली आहे. बारामतीच्या कसबा परिसरातील ही दृश्य आहेत. कसबा परिसरात हे भंगाराचं गोदाम आहे आणि तिथं ही भीषण अशी आग लागलेली आहे. बारामतीच्या कसबा परिसरातील गोदामाला ही भीषण आग लागलेली आहे. तर आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्नही सुरू आहेत. आगीचे लोट आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत. बारामतीत भंगार गोदामाला ही भीषण आग लागलेली आहे. तर सध्या आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न घटनास्थळी सुरू आहेत. कसबा परिसरातील गोदामाला ही आग लागलेली आहे. भंगाराचं गोदाम होतं आणि त्याच गोदामाला ही आग लागलेली आहे. धुराचे लोट आपल्याला सध्या या दृश्यात पाहायला मिळत आहेत. घटनास्थळी अग्निशमन दल दाखल झालेलं आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.